12 डिसेंबर 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेवगाव ग्रामीण रुग्णालय यांना तालुक्यातील रुग्णांना योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी बोंबाबोंब आंदोलन करणार असेल याबाबतचे लेखी निवेदन देण्यात आले होते. त्यामुळे आज शेवगाव शहर व तालुक्यातील अनेक कुटुंब प्रमुख व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी शेवगाव ग्रामीण रुग्णालय येथे नव्याने रुजू झालेल्या डॉक्टर दर्शना धोंडे यांच्या समक्ष समस्याबाबत पाढाच वाचला. या सर्व मांडलेल्या समस्या सोडवण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, उपाध्यक्ष लक्ष्मण मोरे, शहराध्यक्ष पप्पू गर्जे, प्रमोद गजबीव, राजू शेठ अहुजा, संघटक शेख सलीम जिलानी, रवींद्र नीळ, दिलीप वाघमारे, संदीप नरवडे, विनोद घाडगे, भीमा गायकवाड, संदीप घाडगे, अरविंद साळवे, भास्कर कृष्णा व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या व म्हणाले की ज्या समस्या तक्रारी रुग्णांच्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या आहेत त्याबाबत सुधारणा न झाल्यास पुढील काळात शेवगाव ग्रामीण रुग्णालय यासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय मगर.
शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालय या रुग्णालयामध्ये तालुक्यातील रुग्णांना जी काही सुविधा उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये दिरंगाई होते, त्याचप्रमाणे इथला जो स्टाफ आहे त्या स्टाफकडनं देखील खेड्यापाड्यातनं आलेल्या रुग्णांना अत्यंत उद्धटपणाची वागणूक दिली जाते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गेल्या 12 तारखेला निवेदन देण्यात आलं होतं की आपल्यामध्ये सुधारणा करा, ज्या सुविधा असतील त्या रुग्णांना दिल्या गेल्या पाहिजे, अन्यथा आज त्यांच्या कार्यालयामध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये आज तीव्र आंदोलन करण्याचं ते निवेदन होतं. परंतु माननीय अधीक्षक बारवकर मॅडम यांनी काल विनंती केली आणि कार्यकर्त्यांना चर्चेसाठी बोलवलं. आज त्यांच्या दालनामध्ये सगळ्याच विषयांनी अर्धा पाऊण तास चर्चा झालेली आहे, नवीन आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की निश्चितच या सगळ्या कामामध्ये सुधारणा केली जाईल. आम्हीही त्यांना सांगितलं की जर महिन्याभराच्या आतमध्ये सुधारणा झाली नाही, आमचे कार्यकर्ते लक्ष ठेवून असतात. शेवटी ग्रामीण रुग्णालयामध्ये येणारे जे रुग्ण आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातले गोरगरीबच असतात, मिडल क्लास उच्चवर्णीय ग्रामीण शासकीय रुग्णालयामध्ये येत नाही आणि म्हणून इथं येणारा जो काही रुग्ण आहे तो खेड्यापाड्यातला आणि सर्वसामान्य गोरगरीब असतो. इथं गरोदर महिला येतात, त्यांच्या तपासणीच्या बाबतीमध्ये सोनोग्राफीचं मशीन येऊन पडलेलं आहे. किमती मशीन आहे, परंतु डॉक्टर नाही आहे. जिल्हा ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल रुग्णालयाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही सिव्हिल सर्जनला देखील भेटणार आहोत की जर एवढं महागडं या ठिकाणी मशीन आलेलं असेल सोनोग्राफीचं आणि जर डॉक्टर नसतील तर पर्यायाने आलेल्या रुग्णाला सोनोग्राफी करण्यासाठी खाजगी रुग्णालयामध्ये जावं लागतं. मग इतक्या महागड्या त्या मशीनचं, सोनोग्राफीच्या यंत्राचा उपयोग काय? आणि म्हणून आम्ही ती मागणी सिव्हिल सर्जनकडे करणार आहोत. दुसरं, इथं लॅब आहे, त्या लॅबमध्ये सगळ्या तपासण्या होतात. इथं ॲम्ब्युलन्स आहे, परंतु ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर उपस्थित नसतो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आम्ही जे अधीक्षक नवीन हजर झालेले आहेत त्यांच्या कानावरती टाकलेल्या आहेत. आमचं बारीक लक्ष आहे. आमचे कार्यकर्ते कधी रात्री 11 वाजता येतात, बघतात आणि म्हणून सगळ्या गोष्टीमध्ये सुधारणा व्हावी अशा पद्धतीची विनंती आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केलेली आहे. आणि त्यांनी देखील संबंधित स्टाफची आम्ही बैठक घेऊ, मिटिंग घेऊ आणि त्यांना सक्त सूचना दिल्या जातील अशा पद्धतीचं आम्हाला या ठिकाणी लेखी आश्वासन दिलेलं आहे. नाही सुधारणा झाली तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते भविष्यामध्ये रस्त्यावरती येऊन ग्रामीण रुग्णालयाचा पर्दाफाश करतील.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.